नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात येत असलेल्या बोर्डा, सराखा, संत्रापूर, खुमारी येथे अचानक आलेल्या वादळानं अनेकांच्या घराचे छत उडाल्यानं अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले. तर झाडे उन्मळून विद्युत तारेवर पडल्याने गावातील सर्व नागरिकांना संपूर्ण रात्र अंधारातच काढावी लागली. 2 मिनिटांच्या या रुद्ररूपी वादळानं असंख्य कुटुंबियांना रडण्यास भाग पाडल्याचं चित्र यावेळी दिसून आलंय. 30 मार्चला सायंकाळी 7:30 वाजतापासूनच वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. अचानक 8:30 वाजताच्या सुमारास पाऊस येत असतानाच वादळानं रौद्ररूप अवतार घेत अनेकांचं नुकसान केलं. सराखा, बोर्डा आणि खुमारी येथील अनेकांच्या घरावरील टिनाचे शेड क्षणातच उडून रस्त्यावर आले, तर कुणाच्या घरावरील शेड उडून कुठे गेलं याचा शोध अजूनही लागला नाही. असाच हाल शेतकऱ्यांचा देखील बघावयास मिळालाय. शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये संपूर्ण कापूस शेतामध्ये टिनीचा शेड असलेल्या गोठ्यात ठेवले होते. अचानक मात्र आलेल्या या वादळानं गोठ्यावरील टिनाचं शेड उडून गेलं व पावसामुळे संपूर्ण कापूस भिजला आहे. गावातील मोठमोठे झाडे या रौद्ररूप वादळानं तुटून विद्युत तारेवर पडल्यानं मोठ्या प्रमाणात विद्युत तार तुटून रस्त्यावर पडल्याचं चित्र, शेतकऱ्यांच्या शेतातील विद्युत खांब तुटून पडल्यानं विद्युत पुरवठा खंडित झाला होता. गावातील सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह कांद्री सोनेघाट सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य संजय झाडे यांनी नुकसानग्रस्तांना भेट दिली व विद्युत विभाग, तहसीलदार, मंडळ अधिकारी, पटवारी व कोतवाल यांना नुकसान झाल्याची माहिती दिली व तात्काळ घटनास्थळी येऊन नागरिकांची समस्या दूर करण्याची प्रशासनाला सूचना दिली. तर नुकसानग्रस्त नागरिकांना मदत म्हणून आर्थिक सहाय्य करण्याचं कबूल केलं व प्रशासन नक्कीच नुकसान भरपाई देईल अशी हमी दिली. ही संपूर्ण घटना अतिशय दुःखद असून अनेकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक व मानसिक नुकसान झाले असून अनेक जण बेघर झाले. तर नुकसानग्रस्तांना शासनाकडून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची विनंती दुःखी ग्रामवासियांनी केली आहे. हा संपूर्ण घटनाक्रम सायंकाळच्या सुमारास घडल्यानं मोठी जीवितहानी टळली, तर जर दुपारच्या सुमारास अशी घटना घडली असती तर निश्चितच खूप मोठी जीवितहानी झाली असती, अशी माहिती गावकऱ्यांनी प्रतिनिधींसमोर बोलताना दिलेली आहे.
काल सायंकाळी झालेल्या चक्रीवादळामुळे सराखा या गावात अत्यंत नुकसान झालेलं आहे. खूप जास्त पोलं पडलेले आहे. शासनातले आम्ही सांगितलेलं आहे तहसीलदारला, पटवारी RI तसेच इलेक्ट्रिक डिपार्टमेंटला आम्ही सांगितलेलं आहे. ते येऊन इथे पूर्णपणे व्यवस्थित करून देण्याची हमी त्यांनी दिलेली आहे. तहसीलदाराकडून पंचनामे करून जास्तीत जास्त मदत कशी शासनाच्या माध्यमातून मिळवता येईल याच्यावर आमचे लक्ष केंद्रित आम्ही करून या जनतेचे जे नुकसान झालेली आहे ते नुकसान कशी पूर्ण करता येईल याच्या माध्यमातून काम करण्यासाठी मी गावात आलेलो आहो. गावातून जे नुकसान झालेलं आहे ते अत्यंत गरीब माणसांच्या खूप जास्त नुकसान झाल्यामुळे कुठे ना कुठे गरिबांना मदत म्हणून स्वतः मी सुद्धा मदत करून फूल नाही फुलाची पाकळी म्हणून या गावाच्या नुकसानामध्ये कुठेतरी सहभाग झाला पाहिजे या माध्यमातून या गावाची भेट म्हणून मी देण्यात आलेलो आहो आणि लवकरात लवकर पंचनामे करून शासनाची निधी लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील.
काल सायंकाळला 8:30च्या सुमारास अवकाळी चक्रीवादळामुळे सराखा या गावामध्ये तसेच आजूबाजूच्या गावामध्ये फार असा नुकसान झालेला आहे. गावाचा विद्युत प्रवाह बंद झालेला आहे, कारण खांब्यावरती झाडं पडले, त्याच्यामुळे तारं तुटले आणि आम्हाला रात्रभर अंधारात राहावं लागलं. कुणाच्या घरावरचे छत उडालेले आहेत, कुणाच्या घरावर झाडं पडलेले आहेत, तसेच दुसऱ्याच्या घरावरचे छत बाजूच्या घरावर पडलेले आहेत. यामुळे सराखा या गावामध्ये फार असा नुकसान झालेलं आहे. तरी आम्हा या गावकऱ्यांची अशी विनंती आहे सरकारला की आम्हाला मदत करावी आणि या अवकाळी चक्रीवादळापासून जे नुकसान झालेले आहे त्यांची भरपावती मिळावी अशी आमची मागणी आहे.
Garja Maharashtra 24 news करिता नागपूरवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.